सीएसटी रेल्वे स्थानकावर जो हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये आपले पोलीस कर्मचारी शहीद हेमंत करकरे यांचा आतंकवादी दहशतवादी कसाब यांनी जो हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये आपले पोलीस कर्मचारी शहीद झाले. आणि आता काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी बेताल वक्तव्य केले दोन दिवसापूर्वी की हेमंत करकरे शहीद पोलीस कर्मचारी यांचा मृत्यू कसाबच्या हल्ल्यात न होता तो पोलिसांनी केलेल्या गोळीबारात झाला आहे. अशा बेताल वक्तव्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. या बेताल वक्तव्याचा प्रथमतः शिवसेना भुसावळ तालुका आणि भुसावळ शहर यांच्या वतीने तीव्र निषेध करीत आहे. या बेताल वक्तव्याने संपूर्ण महाराष्ट्राच्या भावना दुखावल्या गेल्या आहे. वडेट्टीवार यांनी हे बेताल वक्तव्य मागे माघार घ्यावी आणि त्यांचा आम्ही शिवसेनेच्या वतीने वरणगाव भुसावळ तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करत आहे.
सव्वीस अकरा हल्ल्यामध्ये जे आपले पोलीस कर्मचारी शहीद झाले होते, तर त्या हल्ल्याबद्दल काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे की बस सविस्तर बस शहीद झाले झाले नसून बा पोलीस डिपार्टमेंटच्या गोळीबारामध्ये वीरकांत हेमंत करकरे साहेब सगळे शहीद झाले, तर त्यांचा शिवसेना भुसावळतर्फे मी जाहीर निषेध करतो. विजय वडेट्टीवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, जय भवानी, एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
वडेट्टीवारचं करायचं काय? वडेट्टीवार हाय हाय, वडेट्टीवार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
करायचं काय?
भवानी, एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अरे हरामखोरांची मागणी करायचं काय?